वरुन किर्तन आतून तमाशा, कळे पोलिसांचा कारभार भाग 2. कळे पोलिसांमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षकांचा आदेश, पायदळी तुडवण्याची हिंमत येते कुठून? बुकी चालकाच्या मोबाईलचा CDR तपासा, लांगेबांधे असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर चौकशीअंती निलंबनाची कारवाई करा, नागरिकांची मागणी. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अवैध धंदे बंद करण्याचा आदेश देऊन देखील कळे पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मटका खुलेआम सुरू आहे. कळे पोलिसांमध्ये वरिष्ठांचा आदेश, पायदळी तुडवण्याची हिंमत कुठून येते? पोलिसांनी प्रामाणिकपणे कर्तव्य बजावलं तर कोणत्याही बुकी चालकाची मटक्याची साधी चिठ्ठी लिहिण्याची हिंमत होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मटका व्यवसाय व पोलीस कर्मचारी यांचे लांगेबांधे असल्याशिवाय मटका खुलेआम सुरू होऊ शकत नाही, हे जग जाहीर आहे. मटका व्यवसायाशी लांगेबांधे असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जात नाही, त्यांना अभय कोणाचे, हा खरा प्रश्न आहे. कळे पोलीस ठाण्याचा कारभार नेहमीच वादग्रस्त असतानाही दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही, याबाबत नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून कळे पोलिसांचा कारभार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. कळे येथील अवैध सावकारकी प्रकरणाबाबत पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात राहिली आहे. न्याय मागण्यासाठी तक्रारदारावर आत्महत्या करण्याची वेळ आणली. अवैध सावकारकीचा गळफास लावून अनेकांनी स्वतःला मुक्ती दिल्याची उदाहरणे घडली असून आजही त्यांची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. कळे पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे त्यांच्याकडून न्याय मिळेल हा विश्वास लोकांमध्ये उरलेला नाही. सामान्य माणसाला मुक्त वातावरणात मोकळेपणाने आनंदी जगण्यासाठी संविधान अधिकार देते. तथापि कायद्याची अंमलबजावणी करणारे रक्षकच कायदे व नियम स्वतःच्या मर्जीनुसार वाकवत असतील तर न्याय मागायचा कोणाकडे? यंत्रणावरील सामान्यांचा विश्वास उडाला तर त्याला जबाबदार कोण? असे अनेक प्रश्न या निमित्ताने पुढे येत आहेत. दिव्यांग तरुणाच्या आत्मदहन प्रकरणामुळे अनेक प्रश्न पुढे आले आहेत. त्यामुळे कळे पोलिसांची चांगलीच नाचक्की झाली आहे. वृत्तपत्रांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर बुकी चालकांवर कारवाई करायची, तपास करताना उणीव राहील, संशयित आरोपींना फायदा होईल असे चार्जशीट बनवायचे, यासाठी ढपला पाडायचा असे प्रकार होत असल्यानेच संशयित आरोपींना मटका कारवाईतून शिक्षा झाल्याची उदाहरणे ऐकावयास मिळालेली नाहीत. फक्त कारवाई करून कायद्याची भीती व जरब गुन्हेगाराला बसणार नाही, तर चांगला तपास करून भक्कमपणे न्यायालयात बाजू मांडणे यावर भर देणे गरजेचे आहे. मात्र कळे पोलिसांना याचे कोणतेही सोयरसुतक नाही. दिव्यांग तरुणाची वरिष्ठांनी कसून चौकशी केल्यास गुन्हेगारांची कुंडली बाहेर येईल. मटका पोसणाऱ्या व मटका बुकीच्या जीवावर पोसलेल्या कर्मचाऱ्यांचे भिंग फुटेल. संशयित पोलीस व दिव्यांग तरुण यांच्या मोबाईलचे CDR तपासणी करून मटका पोसणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करणे सोपे होईल. यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पुढाकार घ्यावा अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
कळे पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद सुर्वे यांनी आपल्या कार्यकाळात मटका, अवैध दारू, अवैध सावकारकी या अवैध धंदेवाल्यांना कारवाई करून सळो की पळो करून सोडले. त्यावेळी अवैध धंदेवाले बिळात लपून बसले होते. अधिकाऱ्याने कडक भूमिका घेतली की काय होते याची चुणूक त्यांनी दाखवली होती. आजच्या घडीला त्यांची अनेकांना आठवण येते. त्यांची बदली झाली आणि अवैध धंदेवाल्यांना रान मोकळे झाले. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.